हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Intimidation. इंटिमिडेशनचा मराठीत अर्थ दहशत, धमकावणी, धाकदपटशा किंवा दहशतीचे वातावरण होत आहे. इंटिमिडेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She had endured years of intimidation and violence. दुसरा वाक्य आहे, The rebels controlled the area by intimidation. तिसरा वाक्य आहे, The opposition alleged voter intimidation by the ruling party. चौथा वाक्य आहे, He silenced the witness by intimidation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.